कैद देखील सुनावली. आपली पहिली प्रतिक्रिया.
मला वाटतं संजय राऊतांना दर आठवड्यात जर कोर्टामध्ये कोणी अब्रू नुकसानीचा दावा केला तर त्या ठिकाणी दंड होईल, शिक्षा त्या ठिकाणी ठोठावली जाईल. कारण निराधार, बिनबुडाचं आणि वाचाळ अशा प्रकारची टोकाची वक्तव्य संजय राऊत सातत्यानं करत असतात.
हम्म.
महिला भगिनींच्या बाबतीत तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा तोंडाला लगाम नसतो आणि मग अशा वेळेला त्या ठिकाणी जर कोर्टानं अशा प्रकारचा दंड आणि शिक्षा केली असेल तर मला वाटतं संजय राऊतने त्यातनं तरी बोध घेऊन यापुढं आपली त्या ठिकाणची जी बडबड वाचाळ आहे ती थांबवावी अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि त्याच्यामुळे कोर्टाने शेवटी अशा प्रकारची वक्तव्य करण्याना एक प्रकारे लगाम घातलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
हम्म. प्रवीणजी, धन्यवाद आपण या सविस्तर प्रतिक्रिया दिलीत याबद्दल. आणि आपल्यासोबत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे देखील आहेत. सुषमाताई, अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये किरीट सोमय्यांनी जी याचिका दाखल केली होती.